हार्ट अटॅक टाळण्यासाठी हे उपाय करा. आरोग्यदायी जीवनशैली. योग्य आहार घ्या. आहारात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि फायबरचे प्रमाण वाढवा. चरबी आणि मीठ कमी करा. तळलेले आणि चरबीयुक्त पदार्थ, साखर, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि मीठ खाणे कमी करा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. तंबाखू आणि जास्त मद्यपान हृदयविकाराचे धोका वाढवतात. नियमित व्यायाम. दररोज किमान 30 मिनिटे मध्यम स्वरूपाचा व्यायाम करा. उदाहरणार्थ, वेगाने चालणे, पोहणे, सायकल चालवणे हे उपाय करा.
नियमित शारीरिक हालचाल हृदयाला मजबूत ठेवणे आणि रक्तदाब, कोलेस्टेरॉल नियंत्रण ठेवण्यास मदत करते. वजन नियंत्रित ठेवा. आपले वजन योग्य मर्यादित ठेवा. जास्त वजन किंवा लठ्ठपणा हृदयविकाराचा धोका वाढवतो. आरोग्य नियंत्रित रक्तदाब नियंत्रित ठेवा. कोलेस्टेरॉल रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रित ठेवा. मधुमेह रक्तातील साखर नियंत्रित ठेवा. मानसिक ताण कमी करा. मानसिक ताण कमी करण्यासाठी योगा, ध्यान किंवा छंद यासारख्या गोष्टी करा. नियमित तपासणी. खास करून 30 वर्षानंतर नियमितपणे आरोग्य तपासणी, शुगर, रक्तदाब करून घ्या. लसूण आणि आले यांचा आहारात वापर करा, कारण हे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. पुरेसे पाणी प्या. शरीराला हायड्रेटेड किंवा पुरेशी झोप. दररोज 7-8 तास शांत झोप घेणे महत्त्वाचे आहे.